काय आणि त्या आजारामधून आपल्याच दुखण्यातून आपल्याला वेळ नाही आहे, आपण कधी त्याला त्याचे पाय दाबत बसणार आहे हो. सेवा करायला लागल्यानंतर बऱ्याचशा माऊल्यांच्या डोक्यामध्ये हाच विषय येतो की जसं आपण देवाला दाबतो तसंही आपलेही कुणी पाय दाबावे. पण कर्म बीज बोये बबुल का आम का असे काय, जसे कर्म केले असतील, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ भोगितो नंतर, हे त्या पद्धतीनं घडणार आहे. देवाला देण्याची भूमिका खूप कमी लोकांची आहे. मग तो वेळ असेल, पैसा असेल, वस्तू असतील, काय काय पदार्थ असतील, हे खूप कमी लोकांच्या भावनेमध्ये. पण ज्याच्यामध्ये ती भावना झाली, सरळ हृदयाचा असलेला माणूस नक्की देवासाठी वेळ काढतो, नक्की देवासाठी पैसे काढतो, नक्की देवासाठी वस्तू काढतो, नक्की देवासाठी सर्व गोष्टी काढत असतो. सरळ हृदयाचा माणूस. मी तुम्हाला सांगत होतो की शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरम आसनमात्मना, स्थिर जागेवरती धर्म करता आला पाहिजे. आता ही बसायची जागा स्थिर आहे की नाही? बसलोय मस्तपैकी, देवधर्म होतोय, ऐकल्या जातंय, सगळं काही होतंय, याला स्थिर जागा म्हणतात. पण आपली जागा, त्याच्यावरूनच मी तुम्हाला किचनचं सांगितलं. देवपूजा करत असताना आता सकाळी तुम्ही स्वयंपाक बनवताय, टिफिन बनवताय, नवऱ्यासाठी तुम्ही काही पदार्थ तयार आहे आणि तो बिचारा पूजेसाठी आला. आता पूजेसाठी आल्यानंतर तिकडं ठसका झाल्यानंतर झाल्यानंतर आणि एक्झॉस्ट फॅन चालू नसेल, वारं जात नसेल, बाहेर ठसक्याचा वास जात नसेल, कसं त्या बिचाराची देवपूजेमध्ये शांती लागणार आहे का? तो शांततेत करू शकत नाही. मुलं असतील, मुलं त्या ठसक्यापायी किचनमध्ये येणार नाही, तिथं तुमची बडबड त्याला ऐकावी लागणार, त्याच्यामुळे तेही तिकडे येणार नाही. मग अशा जागी देवधर्म का कसं साधेल हो? म्हणून अशा जागी देवपूजा ठेवू नये, चुकीच्या पद्धतीनं आपण करू नये. जर तुमच्याकडे खरंच मजबुरी आहे, आणि मजबुरी ही साहेब मनाची असते हो दादा, मनाची मजबुरी असते. करायचं जर म्हटलं ना माणसाला, करायचं जर म्हटलं ना तर त्याला काय हवं. मुक्ताबाईच्या घरामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू जातात, तिचा कुठलाही two B H K, three B H K, four B H K bungalow villa नव्हता. त्याला जर तसंच आवडत असतं, त्याला जर सुंदर सुंदर घरं आवडत असते आणि त्याला मोठंच सगळं वैभवशाली जर आवडत असतं तर त्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये अंबानी जन्माला घातला असता. पण प्रत्येकाच्या घरी तो सामान्य पद्धतीनं अवतरतो आणि सामान्य बनवतो, लोकांना सामान्य बनवतो. त्याचं कारणच हे की त्याला सामान्य माणसं आवडत असतात, त्याला सरळ हृदयाची माणसं आवडत असतात, त्याला सोपी माणसं आवडत असतात. शकुनीसारखी बुद्धिबळामध्ये प्रवीण असलेली माणसं त्याला आवडत नाही, पण अर्जुनासारखा, कुंतीसारखा सरळ हृदयाचा माणूस त्याला आवडतो. सरळ हृदयाची माणसं, विदुरासारखे, विदुराणीसारखे सरळ हृदयाची माणसं आवडतात त्याला. मुक्ताबाईसारखे हात वाकडे तिकडे आहेत, नखं वाकडे तिकडे आहेत, केस मळलेले आहेत, अंग कुचील झालेले आहे, बिलकुल सुचिरभूत नाही आहे, तरीही देव साक्षात तिथं जातो, तिची गोष्टी बोरे काय खातो, पदार्थ काय खातो आणि तिच्या प्रतीक्षेला, तिच्या आगमनाला तो दाद देतो आणि तिलाही धन्यवाद करतो की तू माझी इतक्या दिवसापासून वाट बघितली, दुसरा तिसरा कोणी जर असता एवढ्या टायमात निघून गेला असता, एवढ्या टायमात निघून गेला असता.
तो दाद त्याच वेळेस देत असतो की सरळ हृदय असेल तर. सरळ हृदय जर नसेल तर आपल्याला धर्म कधीही साधणार नाही. ज्ञान साधू शकतं बरं का, हे लगेच मी तुम्हाला बायपास सांगून दिला. वाकड्या तिकड्या माणसाला ज्ञान साधू शकतं पण भक्ती नाही साधू शकत. भक्ती साधण्यासाठी सरळ हृदयाचा माणूस असणार. दोन सख्या होत्या, एकीचं नाव चंपा आहे आणि एकीचं नाव चंचला आहे. यमुनेमध्ये राहत होत्या गोकुळामध्ये, आणि त्या यमुनेच्या काठावरती राहत असताना त्या पलीकडच्या गावावरून त्या गोकुळामध्ये यायच्या आणि गोकुळामध्ये आल्यानंतर दही दूध विकायच्या वृंदावनामध्ये. असं राहत असताना दररोज ते यायच्या, सोबत डब्बा बांधून आणायच्या, डाळ रोटी काय असेल, भाकर असेल ते बांधून घेऊन यायच्या. इकडं आल्यानंतर इथं नदीच्या तीरावरती बसायच्या आणि तिथूनच गोरस घ्या, गोरस घ्या, दही घ्या, दूध घ्या असं ओरडत फिरायच्या. तिथंच जेवण करायच्या, भाकर खायच्या आणि ईश्वराचं नाम घ्यायचं. ईश्वराचं नाम घेता घेता कधी ते नाम इतकं मुखावरती चढायचं, इतकं मुखावरती चढायचं. गोरस लेलो, गोरस लेलो, गोरस लेलो, गोरस लेलो, दूध लेलो, दधी लेलो, मक्खन लेलो असं ओरडत फिरायच्या, हरोळी देत फिरायच्या. पण ते दूध लेलो, मक्खन लेलो, दधी लेलो, मक्खन लेलो, लोणी लेलो, ऐसा अशा बोलत बोलत हरी लेलो, हरी लेलो, हरी लेलो अशा सुद्धा बोलत फिरायच्या, इतक्या सरळ हृदयाच्या. आणि मग एक दिवस म्हणतात की दोघी बसलेल्या आहेत, ती चंपा आणि चंचला, आणि बसल्या बसल्या त्यांच्या दोघांमध्ये चर्चा चालली की अगं बाई, अगं आपण ज्या कन्हैयाचं कीर्तन ऐकतो, ज्याचं प्रवचन ऐकतो, ज्याचं ज्याच्या खऱ्या अर्थानं गुणकीर्तन आपल्याला या यमुनेच्या वृंदावनाच्या काठावरती आपल्याला ऐकायला मिळतं, तो कन्हैया कुठे भेटेल ग? तो कुठेतरी भेटला पाहिजे, कधीतरी भेटला पाहिजे. या आशयाने त्यांची चर्चा चालू होती. त्या आशयाने त्या दोघींची चर्चा चालू आहे. आणि या चर्चा करत असताना दुसरी जी चंचला होती ती म्हणते, आपण थोडासा जर प्रयत्न जर केला ना तर आपल्याला देव भेटू शकतो. ती चंपा म्हणते, देव कुणाकडे भेटेल ग? ती म्हणते, देव साधूकडे भेटेल. देव भगवान साधु के पास मिलते हैं, ईश्वर साधु के पास मिलता है, परमात्मा साधु के पास मिलता है, और नहीं मिला उसके पास तो उसके माध्यम से प्राप्त होता है. अशी दोघींची चर्चा चालू आहे. ब्रज भाषेमधल्या त्या गवळणी आहेत आणि त्या दोघींची चर्चा चालू असताना म्हटले साधूच्या जवळ देव भेटू शकतो. आणि मग कोण साधू, कुठले साधू, कुण्या साधूजवळ जायचं, असं दररोजचं चालू आहे. आणि मग अशी चर्चा चालू असतानाच म्हणतात की एक पलीकडून साधू आले, ते गोरख झाळणं होतं तो काढून ठेवलं. आणि काढून ठेवल्यानंतर ह्या दोघी बघतायत, त्यांच्याकडे बघणं चालू आहे. आणि बघता बघता यांनी विचार केला की आज आपल्याला देवाला शोधल्याशिवाय, बघितल्याशिवाय जायचं नाही, बघितल्याशिवाय जायचं.
आणि मग ते साधू त्यांनी काय केलं की हातामधला कमंडलू घेतला आणि प्रातविधीसाठी निघून गेले. तिथं सगळं काही ठेवलं आणि तिथं ठेवल्यानंतर एक टॉवेल गुंडाळा, बाकीचे कपडे काढून ठेवले. त्यांचा तो गोरख झोळणा, ती पिशवी असती शबनम, ती पिशवी तिथंच आहे. एक तिकडं पलीकडच्या थोड्याशा जागेवरती उभी राहिली आणि तिथून निरीक्षण करू राहिली साधू कुठं गेले. साधू थोडेसे जंगलामध्ये गेले प्रातविधीसाठी आणि यांनी ती पिशवी उचकायला सुरुवात केली. आणि पिशवी उचकता उचकता साधूकडे काय निघणार आहे त्या पिशवीमध्ये? त्या काळी काही लाख रुपयाचे पन्नास हजाराचे मोबाईल नव्हते, सोनं नव्हतं, नाणं नव्हतं. आणि हे साधूचं लक्षणही नाही. एका वाक्यामध्ये साधूचं लक्षण सांगतो, प्रपंच गोळा करणं हे प्रपंचिकाचं काम आहे आणि प्रपंचाला लाथ मारणं हे साधूचं काम आहे. वस्तू गोळा करणं हे प्रपंचिक माणसाचं लक्षण आहे. मग तो भलेही कुठल्याही वेशात का असेना, बरं का, प्रपंच गोळा करणं मग ती कुठलीही वस्तू असे ना, ती ज्याला गोळा करण्याची सवय लागली तो प्रापंचिकच, आणि ज्याला ती गोळा केलेली वस्तू सोडता येते, त्याच्यावरती लाथ मारता येते, तो संसारामध्ये का असेना तो साधूच म्हणावा. आणि मग म्हणतात की त्या पिशवीमधून ते काढत असताना त्याच्यातून काय सापडलं? रामायण सांगितलं सापडलं, भागवत सापडलं, ग्रंथ सापडले, भगवद्गीता सापडले. साधूच्या जोडीमध्ये आहे तरी काय? दोन चार माळा सापडल्या, माधुकरीचे थोडेसे तुकडे सापडले, शिळेपाके तुकडे सापडले. आणि ते बाहेर काढल्यानंतर ती चंचला त्याच्या हम दुसऱ्या सखीला म्हणते, चंपेला म्हणते की याच्यामध्ये तर देव बीव काही नाही आहे. अगं नीट बघ, असेल साधू बिना देवाचा राहू शकत नाही, साधू महात्मा बिन देवाचे राहू शकत नाही. असं म्हटल्यानंतर ती परत शोधते आणि शोधता शोधता म्हणतात की एक डब्बा सापडला, त्याच्यामध्ये गोलचा डब्बा आहे. आणि तो डब्बा तिनं पटकन त्या दुसरी ती बाजूला उभी होती चंचला, तिला बोलवलं आणि बघ हे डब्बा सापडला, उघडायचा. दोघींनी अति उत्साहाने तो डब्बा उघडला आणि काय आश्चर्य, त्याच्यामध्ये साक्षात बालकृष्ण, तिथं पितळेची बालकृष्णाची एक मूर्ती आहे, सुंदर रंगनाथाची मूर्ती आहे. ती बघितलं आणि बघितल्यानंतर दोघी ती इतक्या खुश झाल्या, अतिभाराने खुश झाल्या, अति याने खुश झाल्या. आणि खुश होऊन त्यांनी ती रंगनाथाची मूर्ती एक तिथलाच कपडा आथरला आणि त्या कपड्यावरती त्यांच्या कपड्यावरती ठेवली ठेवली दर्शन घेतलं. आणि दर्शन घेतल्यानंतर त्या कन्हैयाला हात जोडून सरळ भावाच्या, दोघी मनामध्ये बिलकुलही वाकडेपणा नाही, त्यांनी दोघांनी मस्तक ठेवलं आणि हात जोडले, कन्हैया अरे तुझं दर्शन झालं, तुझ्या दर्शनासाठी आम्ही आतुर होतो, तू दर्शन दिलंस, पण आता डब्याच्या बाहेर आलास, आता ते वाकडा पाय करून कशाला बसलास रे, आता सरळ उभा राहा ना. हे वाकडा पाय करून ठेवणं ठीक आहे, त्या महात्म्याने बाबाने तुला दबून ठेवलं असेल, डब्यामध्ये जागा नाही म्हणून तू वाकडे तिकडे पाय करून बसला असशील, पण आता तू बाहेर आला, तू बाहेर आल्यानंतर तू उभं राहिलं पाहिजे की नाही?
एक नाही, दोन नाही, ते वाकडे आहेत ते वाकडेच आहेत. तो रंगनाथ, तो बालकृष्ण, तो लड्डू गोपाल जसा आहे तसाच आहे. शेवटी दोघीही त्याला विनवणी करायला लागल्या. विनवणी करता करता दोघींच्या डोळ्यामधून अश्रू यायला लागले, अश्रुपात व्हायला लागला. विनंती स्वीकार होत नाही म्हणून त्या दोघी हाय धाय मोकलून रडायला लागल्या. शेवटी कन्हैया सरळ होत नाही. मग एकीकडे मक्खनाचा गोळा होता, तो मक्खनाचा गोळा घेतला आणि ते रंगनाथाची मूर्ती हातावरती घेतली आणि गुडघ्यांना ते मक्खन चोळायला सुरुवात केली. बसून बसून तुझे पाय वाकडे तिकडे झाले असतील, बसून बसून तुझ्या पायांना गुडघ्यांना वाकडेपणा आला असेल, म्हणून कदाचित तू पाय सरळ करत नाही. आणि मक्खन चोळायला सुरुवात केली, लोणी चोळायला सुरुवात केली आणि क्षणाचाही विलंब न लावता अहो आश्चर्यम, अहो आश्चर्यम, अरे कन्हैयाने पाय सरळ केले हो. एका क्षणामध्ये त्या देवाने पाय, रंगनाथाने पाय सरळ केले आणि खाडकन जसा आत्ताच अवतीर्ण झालाय असा उभा राहिला. दोघी खुश झाल्या. दोघींनी त्याला मक्खनाचा नैवेद्य उपहार दाखवला आणि उपहार दाखवल्यानंतर दोघी त्याच्या पूजा करतायत. पण तितक्याच पटकन तिकडून ते महात्मा आले. पण महात्मा मौनी होते. महात्मा आता एक एक काम कर, तू ज्या डब्यामध्ये बसला होता ना त्याच डब्यामध्ये बसून जा. तो डब्बा घेतला, आई त्या डब्यामध्ये त्या बालकृष्णाला ठेवायचा प्रयत्न केला, वरतून झाकायचा प्रयत्न केला. तो कुठं वाकडा होतोय हो? सरळ झाला तो वाकडा व्हायला तयार नाही, सरळ झाला तो वाकडा व्हायला तयार नाही. दाबायचा प्रयत्न करताय, आडवं झोपायचा प्रयत्न करताय, सरळ होत नाही. तसाच डब्बा ठेवला आणि बाजूला उभ्या राहिल्या. तिकडून ते महात्मा आले. महात्माने मौन तोडलं. तुम्हाला काही वाटायला पाहिजे, माझी पिशव्या उचकता, माझी बॅग उचलायला तुम्हाला काय झालं? पण महात्माजीची सरळ नजर त्या कन्हैयाकडे गेली आणि बघितल्यानंतर त्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं, अरे हा रंगनाथ होता, हा बालकृष्ण होता, हा लड्डू गोपाल होता आणि सरळ कसा झाला? त्यांनाही आश्चर्य वाटलं आणि त्यांनी त्या गोपिकांकडे बघितलं. बघितल्यानंतर त्या गोपिका त्याही अपराधा खातीर म्हणा, लज्जे खातीर हात जोडून उभ्या आहेत. ते महात्माजी म्हटले की धन्य आहे तुम्ही, तुम्ही दोघीही धन्य आहात. प्रबल प्रेम के पाले पडकर प्रभू को नियम बदलते देखा. तुमच्या प्रेमा खातीर त्यांनी नियम बदलवला हो. तो पितळेची असताना सुद्धा सरळ झाला, तुमच्या प्रेमासाठी सरळ झाला आणि सरळ झाल्यानंतर तो आता तसाच तुमच्या प्रतीक्षेमध्ये उभा आहे. मी जातो, तुम्ही धन्य आहात. त्याच वेळेस म्हणतात त्या महात्माजींना हातामध्ये डब्बा घेतला आणि डब्बा घेतल्यानंतर कन्हैयाला त्या डब्यामध्ये ठेवलं, वरतून झाकण लावणार. कन्हैया जिथल्या तिथं जसा होता तसाच वाकडा झाला. परत रंगनाथ होऊन त्याच्यामध्ये बसला आणि वरतून झाकण लावलं. महात्माजीकडून राहवलं नाही गेलं, अश्रूच्या धारा गळायला लागल्या, अश्रुपात व्हायला लागला आणि तो महात्मा सुद्धा धाय मुकलून रडायला लागला. अरे नेमका कसा आहेस तू?
नेमका कशा पद्धतीचं तुझं हृदय आहे काही कळत नाही. कन्हैया, याचं उत्तर मला अपेक्षित आहे. अरे त्या गवळणी क्षणभरासाठी आल्या, त्या गोपी क्षणभरासाठी आल्या, पण त्यांनी काय तुझ्याशी प्रार्थना केली असेल, काय बोलले असतील आणि कसं तुला वंदन केलं असेल, तू एका क्षणासाठी त्यांचं त्यांचं ऐकलं आणि त्यांचा होऊन तू सरळ झाला. आणि तू त्यांना सरळ होऊन मी तुझा उपासक असताना, इतक्या दिवसाची पूजा असताना मी तुला डब्यामध्ये ठेवलं, लगेच माझा हात लागताच तू वाकडा झाला. ही काय किमया आहे तुझी? त्यावेळेस कन्हैयाचं म्हणता उत्तर आहे की महात्मन, अरे त्यांनी ज्या भावाने मला भजलं, ज्या भावाने माझ्याशी हितगुज साधलं, तो भाव अति सरळ होता. सरळ होता, इतका सरळ होता की त्यांच्या हृदयामध्ये छल नव्हतं, कपट नव्हतं, द्वेष नव्हता, इच्छा ईर्ष्या नव्हती आणि अशी अशी कुठलीही भावना नव्हती. सरळ हृदयाने मला ते भेटल्या होत्या. तुझं हृदय वाकडं आहे, मी वाकड्यासाठी वाकडा आहे, सरळासाठी सरळ आहे. त्यांनी मला सरळ भावनेनं भजलं म्हणून मी त्यांच्यासाठी सरळ झालो. पण तुझी भावना माझ्याप्रती कुत्सित आहे, तुझी भावना माझ्याप्रती पूर्ण नाही आहे, म्हणून मला तुझा हात लागताच मी परत वाकडाच्या वाकडा. त्या गोपी त्या महात्माला दोष देत होतात की अरे निगुडे कैसी तेरी प्रीत रे, निगुडे कैसी तेरी प्रीत रे, अरे असं कसं प्रेम रे तुझं बाबा तुझ्या देवाशी. त्या गवळणी म्हणतात की असं कसं प्रेम आहे तुझं त्या देवाशी, काही प्रेम कामाचं नाहीये. तुझा हात लागताच त्यांनी जर वाकडं व्हावं, तुझ्या आज्ञेमध्ये राहावं आणि त्यांनी तुझ्यापासून स्वतःला लपवून घ्यावं, तुझी आज्ञा पाळावी, असं प्रेम काही कामाचं नाहीये. प्रेम सरळ मनाने करावं लागेल, धर्म सरळ मनाने करावा लागेल, तेव्हा आपला धर्म सिद्धीला जाणार आहे.